ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता प्रिया सुभेदारांच्या घरी राहायला येते, त्याचा फायदा घेते आणि अर्जुनच्या रूममध्ये जाते आणि त्याच्याशी जवळीक वाढवण्याचा प्रयत्न करते आणि सायलीसमोर त्याला कॉफी देते की तुझ्या आवडीची कॉफी. हे बघून सायलीला खूप राग येतो. म्हणून अर्जुन जेव्हा पण तिच्याशी बोलायला जातो, तिच्याकडे जेवायला मागतो, काही पण तिच्याशी बोलतो, तेव्हा मात्र सायली त्याचं काही न ऐकून घेता ही घ्या सर तुमची आवडती कॉफी. रात्री झोपेत पण तो तिच्याशी काही बोलायला जातो तर सायली मात्र त्याच्यापुढे कॉफीचा मग देते, ही घ्या सर तुमची आवडती कॉफी. असं करून सतत ती त्याला कॉफीचा मगच पुढं करत असते, त्याच्याशी एकही शब्द बोलत नाही. त्यामुळे अर्जुनच्या आता लक्षात येतं की सायली आपल्यावर खूपच चिडलेली आहे. तर आता अर्जुन आणि सायलीचे असे छान गोड भांडणं आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे. पण प्रिया मात्र सुभेदारांच्या घरी राहण्याचा फायदा करून घेणार आहे. ती अर्जुनच्या खूपच जवळ जाणार आहे आणि हे बघून मात्र सायलीचा खूपच संताप होणार आहे. इकडे मात्र सायलीमुळे पुन्हा प्रतिमा त्या घराची असल्याची आठवण तिला होणार आहे आणि घरच्यांनाही सायलीचा खूपच अभिमान वाटणार आहे. परंतु इकडे सायलीचा अभिमान वाटतोय म्हणून प्रियाचा खूपच संताप होणार आहे आणि त्याचबरोबर अस्मिताचाही खूप संताप होणार होणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.